सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावरील राणेनगर येथील बोगद्याचं रुंदीकरण कामाकरता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून मंगळवारपासून काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्याकरता हा बोगदा अचानक बंद केल्यानं वाहनधारकांसह पादचाऱ्यांची चांगलीच गैरसोय झाली. सर्वांना वासननगरकडून 2 किलोमीटर तर लेखानगरकडून 3 किलोमीटर अंतराचा फेरा मारून बोगद्यापलीकडे जावं लागल्यानं नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. हा बोगदा दोन्ही बाजूंनी प्रत्येकी 7 मीटर असा 14 मीटर कोरण्यात येणार आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटला असला तरी पूर्वसूचनेचे कुठलेही फलक न लावता काम सुरू केल्यानं नागरिकांना मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागत होतं. दरम्यान नागरिकांनी माजी खासदार हेमंत गोडसे यांच्याकडे या कामाबाबत अनेक तक्रारी केल्या. त्यानंतर माजी खासदार हेमंत गोडसे यांनी स्वतः जातीनं लक्ष घालत नागरिकांना आश्वासन दिलेलं आहे. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी काही उपाययोजना केल्या जाणार आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात हेमंत गोडसे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
आज राणेनगर व इंदिरानगर या दोन्ही बोगद्यांचा जे काही रिडेव्हलपमेंटसाठी काही मान्यता गेली एक वर्षापूर्वी मिळाली आणि त्याचं खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी काम सुरू होतंय. त्यासाठी लोकांची सगळ्यांची मागणी होती का आपण स्वतः त्या ठिकाणी लक्ष देऊन ते कामाची सुरुवात, ज्या काही अडचणी यापुढे येणार आहेत त्या तातडीने सोडवलं जावा. जसं का आज राणेनगर बोगद्याचं काम सुरू आहे, परंतु त्या ठिकाणी ते बॅरिकेड्स बंद केल्या कारणानं अनेक शाळेच्या मुलांना या बाजूने त्या बाजूला जाण्या येण्यास खूप वळसा घालून जावं लागतं आणि त्याचबरोबर अनेक धोके त्या ठिकाणी निर्माण होतात वाहतुकीच्या दृष्टीने. आणि म्हणून आपण तातडीनं त्या बोगद्याचं काम लवकरात लवकर कमीत कमी पायापर्यंत झालं तर मुलांना शाळेत जाणं येणं सोयीचं होईल, यासाठी त्या ठिकाणी पाहणी केली आणि जागेवरती कशा प्रकारे वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सोडवली जाणार आहे. तर राणेनगर बोगद्याचा जो बोगदा आहे त्याच्या दोन्ही बाजूने, पूर्व आणि पश्चिम बाजूने आपल्या दोन्ही बाजूने रॅम्प <clears throat> दिले जाणार आहेत, जेणेकरून सरळ येणाऱ्या गाड्या त्या रॅम्पवरून निघून जातील आणि जो काही ऑब्स्ट्रक्शन त्या ठिकाणी होत असतं दोन्ही सरळ गाड्यांचं, तर ते त्या ठिकाणी होणार नाही आणि त्यामुळे जवळजवळ 70 ते 80% वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सुटेल असा आपल्याला विश्वास आहे. त्याचबरोबर इंदिरानगर बोगद्याची देखील पाहणी त्या ठिकाणी करण्यात आली. इंदिरानगरला जो बोगदा आहे त्याचा पुन्हा एक बोगदा त्या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर त्या त्या साईडला देखील दोन्ही बाजूने, पूर्व आणि पश्चिम बाजूने त्या ठिकाणी रॅम्प टाकले जाणार आहे, जेणेकरून सरळ ज्या गाड्या येतील त्या डायरेक्टली निघून जातील आणि तिथं देखील जो काही क्रॉस त्या ठिकाणी गाड्या <clears throat> येत असतात, क्रॉस होत असतात, तो मला असं वाटतं का तो देखील 70 ते 80% तिथली देखील वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सुटली जाणार आहे. त्यामध्ये विशेषतः आपण जी काही त्या ठिकाणी लवकरात लवकर म्हणजे इंदिरानगर बोगद्याचं जर आज आपण पाहिलं तर खूप वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होते. एक मिनिटामध्ये शेकडो गाड्या त्या ठिकाणी उभ्या राहतात आणि म्हणून ते काम करत असताना त्याची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि ते काम तातडीनं 4-6 महिन्यामध्ये कसं पुन्हा उभं राहील यासाठी देखील चांगल्या प्रकारचा टाइम शेड्यूल्ड प्रोग्राम त्या ठिकाणी करावा असं देखील आदेश त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आरोला देण्यात आलेले आहेत. मला असं वाटतं का निश्चित हे दोन्ही बोगद्यांमुळं आपल्या नाशिकची वाहतूक अतिशय सुटसुटीत त्या ठिकाणी होईल आणि लोकांना जाण्या येण्यासाठी खूप सोयीचं होईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.